मूलतः तर हा जो विषय आहे हा एक प्रकारे बदनामी करण्याचाच कट आहे. मी भारतीय जनता पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून इतके वर्ष आयुष्य मी त्याच्यात काम करत आलो. मूलतः मी उमेदवारी करू नये म्हणून एक मोठं दबावतंत्र माझ्यावरती वापरण्याचा प्रयत्न झाला. त्याच्यानंतर मी उमेदवारीचा अर्ज दाखल केल्यानंतर मला उमेदवारी मिळू नये तोही एक मोठा प्रयत्न झाला आणि त्याच्यानंतर मी उमेदवारी माघारी घ्यावी म्हणून खूप मोठा प्रयत्न करण्यात आला. आणि आत्ता तर मला निवडणूक आयोगाने जे चिन्ह दिलं ते दिलेलं आहे. त्यांनी जे पत्र दिलं आहे ते तुमच्या समोर आहे. त्याच्यामध्ये त्यांनी मला ऑटो रिक्षा जो आहे हा चिन्ह निवडणूक आयोगाने मला देण्यात आलेलं होतं. आता या चिन्हावरती मी निवडणूक लढतोय आणि मी ही निवडणूक लढवत असताना काही लोकांना, काही पेड पत्रकारांनी, अत्यंत बुद्धिमान विचारवंत आम्ही ज्यांना आजपर्यंत समजत होतो अशा एका पत्रकारांनी आपल्या स्वतःच्या दैनिकामध्ये जो काही उद्योग लावलेला आहे बदनामी करण्याचा, एक सुपारी घेतल्यासारखा, तर हा अत्यंत घातक आणि चुकीचा आहे. म्हणजे एक निष्ठावंत कार्यकर्त्याला त्यांनी निवडणुकीमध्ये तो विजयाच्या दिशेने जी वाटचाल चाललेली आहे ती सुद्धा काही लोकांना खटकते. कदाचित काही लोकांच्या पायाखालची वाळू सरकून गेलेली आहे आणि आमचा विजयाचा मार्ग हा चांगला झाला आहे हा कदाचित कोणाला पटत नाहीये. म्हणून आमची बदनामी करण्याचा एक मोठा षडयंत्र आणि कट जो चालू आहे, मी या घटनेचा निषेध करतो. आणि अशा लोकांना मी जी कायदेशीर जी कारवाई आहे ती तर होणारच आहे. माझी ही निवडणूक आयोग, मी निवडणूक आयोगाकडे सदर विषयामध्ये तक्रार दाखल तर करणारच आहे. त्याबरोबर अशा पेड पत्रकाराच्या विरुद्ध कायदेशीर कारवाईची पण मी प्रोसेस पूर्ण सुरू केलेली आहे. पण एकच आव्हान करेल जनतेला, जनता याचा न्याय करेल. हिंदुवादी कोण आहे, हिंदुत्ववादी खरा कोण आहे आणि लढणारा कोण आहे, खरा भाजपेचा कार्यकर्ता कोण आहे, ही लढाई आमची अंतिम आहे आणि ही लढाई आम्ही जिंकण्याच्या मार्गावरती आहोत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.